कोल्हापुरामध्ये एका महिलेला जवळपास दीड ते दोन महिने चक्क साखळदंडाने बांधून ठेवल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. या चाळीस वर्षीय महिलेचे नाव सारिका साळी असं आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या महिलेची सुटका केली. दरम्यान या महिलेला पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आलं. या महिलेच्या नातेवाईकांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या महिलेने अधिक माहिती दिल्यानंतरच या प्रकरणाचा उलगडा होणार आहे.
कुणी या महिलेला बांधून घातलं होतं, काय माहिती मिळाली?
अ, सारिका हनुमंत साळी, वय चाळीस वर्ष, अ, या नावाची महिला होती. ह्या महिलेला साखळदंडाने घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली. त्यानंतर स- आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोहोचलो असता एक महिला साखळदंडाने बांधलेली होती. तिला तीन कुलपं लावलेली होती व साखळदंड देखील तिला बांधलेला होता, तो गळ्यात अडकवलेला होता. अतिशय भयानक परिस्थिती होती. आम्ही चाव्या शोधल्या, परंतु दोन चाव्या मिळाल्या कुलपाच्या, एक चावी मिळत नव्हती. त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकडून चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप अ, काढलेला आहे. सदर महिलेला अ, प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी यांच्यासह ही ह्या ठिकाणी राहत आहे व ती अ, महिला साधारणतः दीड ते दोन महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे. त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी सी पी आर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्या त्या- त्याबाबत अ, तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई अ, राजारामपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
का बांधून ठेवलं होतं आणि ज्यांनी बांधलं त्यांच्यावरती काय कारवाई आता करणार?
हे जे कृत्य केलं त्यांच्यावरती कारवाई केली जाणार.
अ, यांच्यावरती बी एन एस अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अ, गुन्ह्यान्वये त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वये त्यांना अटक करीत आहोत. त्याचप्रमाणे अ, सदर महिलेला अ, हे का करत आहेत किंवा कशासाठी करत आहे याचा देखील आम्ही तपास करीत आहोत व त्याची देखील माहिती प्राप्त करीत आहोत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.